राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त दिनांक 24 जानेवारी रोजी तहसील कार्यालय हिंगोली येथून मतदान जनजागृती अभियान आयोजित करण्यात आले होते. हिंगोली येथे राष्ट्रीय मतदार जनजागृती अभियान अंतर्गत सकाळी विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. या अभियानाच्या माध्यमातून मतदारांना त्यांचे हक्क आणि कर्तव्य यांची जाणीव करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर मतदार यादीत आपले नाव समाविष्ट आहे की नाही याबाबत पडताळणी करून घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. या रॅलीला उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी हिंगोली तहसीलदार नवनाथ गडवाल, क्रीडा अधिकारी राजेश्वर मारावार, तालुका क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, तलाठी बद्रीनाथ वाबळे, संतोष जाधव इत्यादी अधिकारी उपस्थित होते. ही रॅली तहसील कार्यालय, शिवाजी चौक, जवाहर चौक, गांधी चौक, इंदिरा चौक मार्गे रामलीला मैदानावर आल्यावर समारोप झाला. विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक व नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ते मतदार दिवसानिमित्त आगामी लोकसभा आणि विधानसभाच्या अनुषंगाने मतदारांमध्ये जनजागृती व्हावी, मतदानाचा टक्का वाढावा आणि इथिकल वोटिंगला प्रोत्साहन मिळावं यासाठी स्वीप ॲक्टिव्हिटीचा भाग म्हणून भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आज मतदार जनजागृती रॅली सर्व शाळांच्या माध्यमातून हिंगोली शहरात काढण्यात आलेली आहे. त्या रॅलीद्वारे मी आणि या निमित्ताने सर्व नागरिकांना या निमित्ताने आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावं. भारतीय राज्यघटनेने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा सर्वांनी हक्क बजवावा आणि मतदानाची टक्केवारी वाढेल यासाठी सर्वांनी आपला हक्क बजवावा. Thank you.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.